नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय सी पी राधाकृष्णन यांनी घेतली महाराष्ट्र राज्याचे नवे राज
I, I, Chandrapuram Ponnusamy Radhakrishnan, do swear in the name of God that I will faithfully execute the office of Governor of Maharashtra and will do the best of my ability, preserve, protect and defend the Constitution and the law, and that I will devote myself to the service and well-being of the people of Maharashtra.
राज्यपाल माननीय सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी आज मुंबईत राजभवनात झाला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी नव्या राज्यपालांना पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज्यपाल माननीय सी पी राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी केले अभिनंदन. झारखंडचे राज्यपाल असलेले सी पी राधाकृष्णन यांनी आज महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, अतिरिक्त मुख्य सचिव राजशिष्टाचार मनीषा म्हैसकर व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी राधाकृष्णन यांच्या नियुक्तीसंदर्भातील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काढलेली अधिसूचना वाचून दाखवली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व राज्यगीताने झाली तर सांगता राष्ट्रगीताने झाली. शपथविधीनंतर राज्यपालांना भारतीय नौदलातर्फे मानवंदना देण्यात आली. महाराष्ट्रात राज्यपालपदी नियुक्ती होण्यापूर्वी राधाकृष्णन हे झारखंडचे राज्यपाल होते. दीड वर्षांच्या कालावधीत त्यांनी तेलंगणाचे राज्यपाल आणि पुद्दुचेरीचे नायब राज्यपाल म्हणून देखील अतिरिक्त कार्यभार सांभाळला. राज्यपाल राधाकृष्णन यांचा अल्पपरिचय सोबत जोडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आल्याचा सार्थ अभिमान. शपथविधीनंतर बोलताना राज्यपाल राधाकृष्णन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पावन जन्मभूमी असलेल्या महाराष्ट्र भूमीत आल्याबद्दल आनंद व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्म समभावाचे सच्चे पुरस्कर्ते होते. राज्यातील गोरगरिबांच्या उन्नतीसाठी तसेच समाजातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय लोकांच्या उन्नतीसाठी आपण शासनाला सर्वतोपरी सहकार्य करू असे राज्यपालांनी सांगितले. महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या सर्वात प्रगत राज्य आहे. गरिबी दूर करण्यासाठी विकासाशिवाय दुसरा मंत्र नसल्याचे त्यांनी सांगितले. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.